आठशे रुपये.
चला मेरा
मग तसंच महाग भेटतात. हा, तिकडं आहे ना पाणीपुरी. चला.
ती
रुपाली कुठं आलती? शॉपिंग केली? शॉपिंग ननंदबाईंना शॉपिंग केली ना?
साडे येस. असं पुढून या म्हणजे मला बोलता येईल.
मान अजून नीट नाही झाली.
नाही ना, असं बघते सगळी साईड दुखते तरी प्रांजलने चोळी.
बर, इकडच. हा का? गोळी खाऊन काय फरक नाही.
नाही ना.
चला आता आमची शॉपिंगला आलो होतो आम्ही. शॉपिंग झालेली आहे, आम्ही चाललोय घरी. आले असते. हॅलो, आम्ही शॉपिंगला आलो होतो.
हाय.
शॉपिंग झाली आता आमची. आमची नाही पण ननंदबाईंची शॉपिंग करायला आलो होतो. झाली आता शॉपिंग, आता चाललोय आम्ही घरी.
तीन तीन ननंद.
हा, तीन तीन ना. हा, तीन नंदा.
हम्म,
बरोबर.
नंदा.
वेदांनी बरोबर आहे.
तीन तीन ननंद म्हणते.
ननंद.
चला, भाजी पण घ्यायची मला आता.
नंदंदी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो आहे रुपालीच्या इथं. तर आईंनी आम्हाला कालच सांगितलं होतं की रक्षाबंधनाचा जो सण आहे आपण तो एकत्र साजरा करूया आपल्या घरी. आणि त्यांनी म्हटलं की इकडे या तुम्ही सगळेजण, कारण पप्पांची बहीण पण येणार होत्या आणि त्यांचा मुलगा येणार होता आणि भरपूर असं खूप जण येणार होते. तर त्याच्यामुळे म्हटलं एकत्र स्वयंपाक करूया. तर आईंनी सांगितलं, तर त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो तिकडे. तर आता मी लागलेले आहे स्वयंपाकाला. आज बनवायचं आहे पुरणपोळ्या, कारण सगळे पाहुणे येणार आहेत आणि गोडधोड करावं म्हणून पुरणपोळीचा बेत केला होता. तर आता इथं आज मी दुपारीच आले होते आणि आज उपवास आहे मला खरं तर, आणि उपवास आहे आणि मी थोडंसं सकाळी थोडंसं नाश्ता केलेला, म्हणजे दूध वगैरे पिलेले आणि फराळी चिवडा खाल्लेला, एवढंच खाल्लेलं. परत मी काय जेवण वगैरे काही केलं नव्हतं, म्हणजे काय फराळाचं केलं नव्हतं. त्याच्यामुळे अजून मला थोडंसं काय म्हणूया आपण, थोडंसं डोकं दुखल्यासारखं होत असतं. कारण तुम्हाला माहिती आहे मी काही खाल्लं नाही की माझं डोकं दुखतं, हेडॅक व्हायला लागतं, कारण मला मायग्रेनचा त्रास आहे. तर आता इथे माझं चाललं आहे डाळ वगैरे शिजून घेतलेली आहे, हेळणी वगैरे काढली ना, आता मी पुरण बनवायला लागलेली आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकं काय झालं, कशामुळं सासू सासरे आमच्या आम्हाला बोलत होते, हेच म्हणजे हे सांगणार आहे. रुपालीने सांगितलं की सासरे चिडले आमच्यावर.
काय करा नाही, उलट आमच्यापेक्षा छानच आहे की. आमच्या ननंदबाई आलेत, ननंदबाई. चांगला आहे आता. चांगलं आहे की अवतार, अवतारला काय झालं बघा, मी तर बघा, ही तर बघा, सवय झाली आता, काय नाही वाटत.
गरम ताई.
गरम ताई म्हणून आम्ही केस बांधतो तसे बांधतो. तर चालेल, पूर्णाचा स्वयंपाक झाला आमचा.
आई, मम्मी, ते भूत ते भूतवाला मास होतं ना, तो तो वरतून कपाटातून धुळेस काढत होती आणि ते भूतचं मास होतं ते.
बघ ना.
झाकण ठेवलं का त्याच्यात? आई इथं पुरण वाटतंय. झालं पुरण वाटून, थोडंच राहिलंय ना?
थोडस राहील. ठीक आहे, दाखवा.
छान गोड झाला असेल.
हा, झालं का?
कलर वरनं कळतं तसं म्हणा, पण टेस्टी. म्हातारी बाई चहा प्यायला लागली हो. दात दुखतोय ना तुझा? दात दुखतोय का नाही? नाही बाई दुखत.
आता बरा केला.
तर इथं लागलेल्या आम्ही पोळ्या करायला. मी चेंज केलं कारण गरम भरपूर होत होतं आज, म्हणून मला कळलं होतं अगोदरच की माझा नवीन ड्रेस आणि त्यात मी जर घातला आता तर मला किती गरम होईल. तर त्याच्यामुळे म्हटलं की नको आता घालायलाच नको, त्यापेक्षा आपण गाऊन वगैरे घेऊ आणि गाऊनवरती मग सगळा स्वयंपाक मला जमतो, ड्रेसवरती जमणारच नाही कारण गरम होते आणि त्यात नवीन गा नवीन कपड्यांनी अजूनच गरम. तर आता पोळ्या मग वगैरे बनवायला लागलेलो आहे आम्ही. आज पोळ्यांना काय झालं होतं काय माहिती, व्यवस्थित येतच नव्हत्या आणि एवढं माणसांचा स्वयंपाक करायचा, लोक पाहुणे वगैरे आले की लगेच या पोळ्यांना काहीतरी होतं. म्हणजे आपल्यालाच आपण इतर वेळी आपल्या घरी जरी करायचं म्हटलं ना तर एकदम छान अशा म पोळ्या होतात आणि जेव्हा पाहुणे येतात तेव्हा काय होतं काय माहिती. तर त्यातल्या त्यात आज ना एक म्हणजे सण आमच्या घरी कधी पण सण वगैरे काय असला ना तर आमच्या घरातल्यांना भांडायला लय जोर येतो. तर उदाहरणार्थ तुम्हाला माहीत असेल, कारण कशावरनं पण भांडणं, कशावरनं पण काय, एक पण सण असा एकत्र होतो तेव्हा एक पण सण असा चांगला गेलेला नाही ज्या दिवशी आमच्या सणा दिवशी चांगला सण साजरा झाला आहे आणि त्या दिवशी भांडणं नाही झाली. कारण तो आपल्या घरात जर ड्रिंक करणाऱ्या व्यक्ती असतील ना तर हे असं होणारच. आणि वेग मी वेगळं राहिल्यापासून तरी तो सण जरा बरा वाटतो, पण एकत्र राहिलं तर ते तसंच होतं. आणि तसंच आज पण झालं. आज सणा दिवशी आम्ही गेलो होतो तिकडे, रक्षाबंधनचा असा छान गोड सण आणि छान पोळ्या बनवायच्या, सगळ्यांचा मूड फ्रेश आणि हे असं म्हणजे कोणी आपल्याला काय बोललं की आपण डिस्टर्ब होऊन जातो, आनंदाचा क्षण जो येतो सगळा हे होऊन जातो, त्याच्यामुळे अजूनच जास्त संताप व्हायला लागतो.
आणि
तर झालं असं की माझे पप्पांची बहीण जी आहे तर त्या येणार होत्या आणि त्यांचा मुलगा पण येणार होता. आणि टायमिंग तुम्हाला माहीत असेल की ह्या ह्या वेळेनुसार नंतरच राखी बांधायची असं होतं. पावणे दोन वाजता राखी बांधायची, नंतर परत साडेचार वाजेपर्यंत होतं आणि परत सहा वाजल्यापासून असं साडेनऊपर्यंत असं होतं. तर त्यांच्या बहिणीने पण, म्हणजे तो मुलगा आहे त्याच्या बहिणीने पण त्याला राखी नव्हती बांधली आणि मग ते इकडे होतं, त्यांचं काम इकडं होतं, त्याच्यामुळे ते आले होते. मग मावशी पण म्हटलं होतं की तुला त्या दोघीजणी राखी बांधतील बरं का, त्या दोघी बहिणी आहेत त्या राखी तुला बांधतील. तर ते म्हणले ठीक आहे.
पण काय झालं, जायच्या टायमाला ना लक्षातच नाही आलं. आम्ही आमच्या स्वयंपाकात होतो आणि ते त्यांच्या त्यांना घाई होती, कारण पावसाचं वातावरण झालं होतं त्याच्यामुळे त्यांना घाई होती जायची. मावशी नंतर जाणार होत्या, पण ते गाडीवर आले होते, टू व्हीलरवर, त्यांना जायची घाई होती. तर ते गेल्यानंतर मग आईंच्या लक्षात आलं की आमच्या पण अगोदर म्हणजे येणार आहे ना आपल्याला ला राखी बांधायची ह्या तयारीतच आम्ही होतो. पण आई ते गेल्यानंतर आईंच्या लक्षात आलं की आई बोलल्या तेव्हा ते गेल्यानंतर की र राखी बांधायची राहून गेली असं. तर मग त्या मावशींना खूप वाईट वाटलं की अरे पोरी तर राखी बांधायच्या तयारीने बसल्यात आणि मी पण सकाळपासून त्यांना सांगते की त्या पोरी राखी तुला बांधतील आणि असं तसं, आणि खुशाल तसंच गेला, विसरला विसरला असं झालं. तर त्याच्यामुळे त्यांना तळतळ झाली. आणि हे ऐकून लगेच म्हणजे त्या म्हणल्या मला की शीतल राखी बांधायची राहिली. तर म्हणलं गेले पण ते, कारण आम्ही स्वयंपाकाच्या नादात आणि भरपूर मुलं होती त्याच्यामुळे कालवा भरपूर होता आणि आम्ही स्वयंपाकाच्या नादात ते कधी गेले ते आम्हाला कळलंच नाही. तर मी म्हणलं कधी गेले ते कळलंच नाही. तर लगेच पप्पा लगेच आमचे म्हणायला लागले, म्हणजे मावशी म्हटला की ते घाई गडबडीत होता म्हणून गेलं. तर पप्पा लगेच म्हणायला लागले घाई गडबडीत तो घाई गडबडीत होता आणि ह्या ह्यांच्या व्हिडिओच्या आणि ह्यांना व्हिडिओचं पडलं होतं. म्हणजे आम्ही स्वयंपाक करत होतो का व्हिडिओ करत होतो, मी बाकीचा व्हिडिओ काढलाच नाही. एकदा व्हिडिओ लावला असा टाकला की तो परत मी चेंज करायला सुद्धा नाही गेले, फक्त बंद करायला गेले एवढंच. आणि जसं जसं स्वयंपाक व्हायला तसं तसं ते जेवण वगैरे जात होते आणि त्यांच्यात लक्षात त्याच्यामध्ये ते लक्षातच नाही राहिलं त्यांना राखी बांधायची आणि त्यांचं पण नाही लक्षात राहिलं, असं झालं. मग मी म्हणते मग आणि लागले बडबड करायला, म्हणजे काय उपयोग आहे का, माणसं एवढी पाहुणे रावळे त्याच्यात असं काय बोलायचं, आपलं शांत बसायचं ना. आणि त्याच्यातच अजून बडबड बडबड त्यांची सुरू झाली. म्हणजे पाहुणे रावळे आले की यांना ना लेकांना सुनांना बोलायचं एक चान्सच सापडतो. त्याच्यामुळे ते मला सहन नाही होत, मला लगेच राग येतो. जिथं आपली चुकी नाही ना तिथं मी मी बोलल्याशिवाय राहत नाही आणि मला राग येतो. चुकी नसली ना तिथं तुम्ही बोला ना, चुकी नसल्यावर आम्ही ते ऐकून घेऊ, पण चुकी नसताना उगाचच ड्रिंक करून बोलले ना तर मी अजिबात सहन करणार नाही आणि मला हे अजिबात आवडत नाही. हे मी त्यांना तेव्हाच सांगितलं, तिथल्या तिथेच सांगितलं की मला हे नाही आवडत हे असं बोललेलं. मग आईन ते पण त्यांच्यावर बोलल्या की तुम्हाला काय करायचं आहे असं तसं ते बोलायला लागल्या. मावशी पण बोलल्या की भाऊ नको बोलत जाऊ असं सुनांना असं तसं. आणि ह्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटलं आणि खूप राग पण आला, पण करणार काय आता, काय बोलायचं आणि काय करायचं, आपलं दत्तन आपले चोट, शांत बसायला लागणार. तर चला, रक्षाबंधनाचा कार्यक्रम कसा गेला नक्की दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण.